Reshma Sonawane नावाची घोषणा झाल्या झाल्या रेश्मा आत्मविश्वासाने तिच्या खुर्चीवरून उठली आणि स्टेजवरती निघाली. स्टेजवर पोहोचल्यावर तिने पुरस्कार देणाऱ्या पाहुण्यांकडून तिचे प्रशस्तीपत्रक आणि पी एच डीचे सर्टिफिकेट तिच्या हातात घेतले आणि गर्वाने ताटमान करून अभिनंदनाचे चार शब्द बोलून हसत स्टेजवरून खाली उतरली. दोन तीन फोटोग्राफर कार्यक्रमाचे फोटो घेण्यात मग्न होते. स्टेजवरून खाली उतरताना चेहऱ्यावर पडलेल्या फ्लॅशलाईटमुळे रेश्माची नजर त्या फोटो काढणाऱ्या व्यक्तीवर पडली. तो पण काहीसा आश्चर्यचकित झालेला, लाजलेला नजर चोरून तिथून बाजूला निघून गेला. रेश्माने बघितल्या बघितल्या त्या माणसाला ओळखले होते. हा तोच व्यक्ती होता जो काही वर्षापूर्वी रेश्माचे बी ए पूर्ण झाल्यानंतर तिला बघण्यासाठी तिच्या घरी आला होता. रेश्मा कार्यक्रमात परत तिच्या खुर्चीवर येऊन बसली. तिची नजर परत त्या फोटो काढणाऱ्या व्यक्तीला शोधायला लागली. कुठे दिसत नाही हे बघून ती मनातल्या मनात पुटपुटत म्हणाली, भित्रा पळपुटा कुठला, असं म्हणत तिच्या चेहऱ्यावर एक मोठं असं उमटलं. रेश्माला बघता क्षणी लग्नासाठी नकार दिला होता त्याने. कारण हे होतं की ती दिसायला काळी आहे आणि ती माझ्या योग्यतेची नाही. हे ऐकून रेश्मा किती रडली होती. असं काय आहे या माणसात? साधा फोटो काढणारा? कोणी असं बोललं म्हणून कोणी योग्य अयोग्य होत असतं का? पण त्यावेळची एकोणीस वर्षाची अल्लड रेश्मामध्ये एवढी समज नव्हती. जर तिला तिच्या आईने आयुष्याचे महत्त्व समजावले नसते तर आज ती या जागेवर बसली नसती. कार्यक्रमाचा गोंधळ चालू असताना पण रेश्मा तिच्या भूतकाळात रमून गेली. बी ए झाल्यानंतर साधारण मुलीसारखी ती पण तिच्या राजकुमाराचे स्वप्न बघायला लागली. तिच्या आईवडिलांचा विचार तर तिचे लग्न तिचे उच्च शिक्षण पूर्ण झाल्यानंतर करायचा असा होता. पण अंथरुणावर पडलेली आजारी आजी तिच्या वडिलांचेच दिवसरात्र सारखे कान खात असायची. ती म्हणायची, मी जिवंत आहे तोपर्यंत रेश्माचे लग्न एखाद्या चांगल्या मुलासोबत लावून द्या, नाहीतर मी माझ्या नातजावयाचा चेहरा नाही बघू शकत. आता अशी मी किती दिवस जगणार आहे? असं समजा की ती माझी शेवटची इच्छा आहे. रेश्माच्या मामाने तिच्यासाठी त्यांच्या मित्राच्या भावाचे स्थळ सुचवले होते. ते म्हणाले, माझ्या मित्राचा भाऊ एक फोटोग्राफर आहे. त्याचा स्वतःचा स्टुडिओ आहे. तो प्रायव्हेट व्हिडिओ शूटिंग करतो. त्याने बी एचं शिक्षण पूर्ण केलं आहे. दिसायला रुबाबदार आणि गोरा आहे. अजून खूप काही त्याच्याबद्दल सांगितलं होतं. पण त्यांच्या बोलण्याने रेश्माचे आईवडील जास्त प्रभावित झाले नाहीत. पण आजीच्या इच्छेसाठी बघण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला. तो मुलगा त्याचा भाऊ आणि आई वडिलांच्यासोबत रेश्माला बघायला तिच्या घरी पोहोचला. दुसऱ्या दिवशी त्याने त्याचा निर्णय सांगितला की त्याला मुलगी पसंत नाही, ती दिसायला काळी आहे आणि माझ्या योग्यतेची नाही. रेश्माने हे ऐकल्यापासून रडून रडून सगळं घर डोक्यावर घेतलं होतं.
मुलाने नकार दिल्याचे दुःख कमी, पण तिच्या झालेल्या बेइज्जतीचे दुःख तिला जास्त होते. तिच्या आई बाबांवर खूप चिडली होती. ती म्हणाली, मी अगोदरच या स्थळासाठी नको म्हणाले होते. अजून माझ्या मुलीचं शिक्षण पूर्ण झालं नाही आणि नाही तिचं लग्नाचं वय झालं आहे. फालतूचा तमाशा झाला तो वेगळाच आणि माझ्या मुलीचे मन दुखावले गेले ते वेगळेच. तिचे वडील पण कमी दुःखी झाले नव्हते. त्यांचे मन पण खूप दुखावलं गेलं होतं, पण ते गप्प राहिले. पण त्यांनी मनातल्या मनात ठरवलं होतं की जोपर्यंत त्यांच्या मुलीचे शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत तिच्या लग्नाचा विषय या घरात परत कधीच निघणार नाही. काळासोबत रेश्मा पहिल्यासारखी राहायला लागली. ती तिचे कॉलेज, तिच्या मैत्रिणी, तिचा अभ्यास या सगळ्यामध्ये व्यस्त झाली. त्याच दिवसात एम ए करत असताना तिची ओळख सुमितसोबत झाली. कॉलेजमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात तो पण तिच्यासोबत नाटकात काम करत होता. खूप हुशार, हसमुख स्वभाव, त्याच्याकडे बघता क्षणी त्याच्या प्रेमात पडावे असे सुमितचे व्यक्तिमत्व होते. वयात थोडाफार फरक, अनुकूल परिस्थिती, प्रत्येक कार्यक्रमात सोबत काम करत असताना हळूहळू रेश्मा आणि सुमित एकमेकांच्या कधी जवळ आले हे त्या दोघांना पण समजलं नाही. दोघंही एकमेकांच्यात गुंतले जात होते. पण रेश्मा नेहमी त्याच्याकडे बघताना एखाद्या मित्रासारखीच बघत होती. पण तिच्या आईच्या पारख्या नजरेने तिच्या मनात लपलेली सुमितबद्दल असलेली भावना ओळखली होती. आई ती आई असते, पण त्या पण थोड्या चिंतित होत्या. रेश्माची आवड ती त्यांची आवड होती. सुमित त्यांना पण खूप आवडत होता. तो शांत, समजूतदार स्वभावाचा मुलगा होता. पण फक्त मुलगा मुलगी एकमेकांना पसंत करून काय होणार? सुमितच्या घरातले लोक पण रेश्माला पसंत करतील का? आणि नाही केलं तर? सुमितमध्ये एवढं साहस असेल का की तो त्याच्या घरच्या लोकांच्या विरोधात जाऊन रेश्माचा हात थांबेल? आणि असं नाही झालं तर परत एकदा रेश्माच्या मनाला ठेच लागेल, ती तुटेल, विस्कटून पडेल. मग मी कशी सांभाळू शकेन माझ्या मुलीला? अशा अनेक चिंता मुलीच्या आईला सातावत असतात, तशाच त्या रेश्माच्या आईला पण सातावत होत्या. रेश्माच्या आईने तिला आणि सुमितला याबद्दल विचारायचे मनात ठरवले होते. पण त्याच दिवसात रेश्मा कॉलेजवरून घरी आली आणि आल्या आल्या तिच्या खोलीत जाऊन झोपली. असं कधीच झालं नव्हतं जे आज झालं होतं. ते बघून मनात शंका येणे स्वाभाविक होतं. रोज घरी आल्यावर कॉलेजमध्ये घडलेल्या सगळ्या गोष्टी रेश्मा तिच्या आईला सांगत असायची. पण आज ते अशी अचानक अशी जाऊन खोलीत झोपली हे बघून त्यांचं मन घाबरलं. घाबरतच मनात शंका घेऊन त्या रेश्माच्या खोलीत गेल्या आणि तिच्याकडून उदास असल्याचे कारण समजून घेण्याचा प्रयत्न करायला लागल्या.
रेश्मा तिच्या आईला म्हणाली, आई, माझी तब्येत ठीक नाही. असा बहाणा देऊन तिने चादरीत तोंड लपवून घेतलं. ज्याची काळजी होती शेवटी तेच झालं. दुसऱ्या दिवशी रेश्माच्या मैत्रिणीकडून समजलं की सुमितचं लग्न ठरलं आहे. एकदा त्यांच्या मनात आलं की त्याला चार शिव्या द्याव्यात, म्हणावं की प्रेमाचे आश्वासन देणं जेवढं सोपं असतं तेवढंच कठीण असतं त्या व्यक्तीचा हात आयुष्यभरासाठी पकडणं. त्यासाठी हिंमत असावी लागते, आत्मविश्वास असावा लागतो आणि हे सगळं ज्याच्यामध्ये नाही तो रेश्माच्या योग्य नाही. पण दुसऱ्याच्या मुलाला काय बोलू शकत नाही. शेवटी एका झटक्यात सुमितचा विचार मनातून बाहेर काढून टाकला तिच्या आईने. त्यांना काळजी होती ती फक्त त्यांच्या मुलीची, रेश्माची, तिच्या तुटलेल्या मनाची, तिच्या भावनांची. एकदा तिचे वडील म्हणाले, आपण जाऊन सुमितच्या घरातल्या लोकांशी बोलूया. पण तिच्या आई यासाठी तयार झाली नाही. जो मुलगा स्वतःच्या हक्कासाठी तोंड उघडू शकत नाही अशा मुलासोबत लग्न करून देऊन रेश्माचं काय भलं होणार आहे? तिला काय सुख मिळणार आहे? नको नको, अजिबात नाही. तिच्या आईने सरळ त्यांचा निर्णय सांगून टाकला. त्या म्हणाल्या, तो भित्रा रेश्मासाठी योग्य नाही आणि राहिली गोष्ट रेश्माची तर मी तिला समजावून सांगेल, तिला सांभाळून घेईन. असं करता करता आठवडा निघून गेला, महिना निघून गेला. रेश्माने कॉलेजला जायचं सोडून दिलं होतं. करायची म्हणून आवश्यक कामं करत होती, खायची म्हणून चार घास खात होती आणि जाऊन तिच्या खोलीत स्वतःला कोंडून घेत असायची. रेश्माची आई तिला काही दिवस अजिबात काही बोलली नाही, तिला टोकलं नाही. त्यांना माहीत होतं की जेव्हा कधी विचार करून उत्तर दिलं जातं तेव्हा त्यावर एकच उपाय असतो आणि तो म्हणजे वेळ. आणि त्यावेळेत ती ताकद असते, ते सामर्थ्य असते की सगळं काही बदलून टाकेल. अशा परिस्थितीत रेश्माला सामान्य होण्यासाठी तिला त्याच अवस्थेत सोडून देणं योग्य होतं आणि हा शेवटचा उपाय एकच होता. एक दोन महिने रेश्माचं मन कशातच लागत नव्हतं. नाही ती तिच्या मैत्रिणीसोबत बोलत होती आणि नाही टी व्ही बघत होती. रेश्माला अशा अवस्थेत बघून तिचे वडील स्वतःला खूप लाचार समजत होते. तिला असं बघून मनातून तिळतिळ मरत होते. शेवटी एक दिवस संधी बघून जेवताना तिच्या आईने विषय काढला. त्या तिच्या वडिलांना उद्देशून बोलत होत्या, पण ती गोष्ट रेश्माला लागू होत होती. त्या म्हणाल्या, अहो तुम्ही ऐकलं का, शेजारच्या नेहाचं लग्न तिच्या वडिलांनी जबरदस्ती ठरवलं आहे, ते पण तिच्या इच्छेविरुद्ध. बायकोचं बोलणं ऐकून रेश्माचे वडील म्हणाले, अच्छा, पण का? तिची आई म्हणाली, का म्हणजे काय, त्यांची इच्छा. प्रत्येक बाप तुमच्यासारखा नसतो जो मुलीच्या भावनांची काळजी करत मनातल्या मनात तिळतिळ तुटत राहतो, घुसमटत राहतो. पोरगी उपाशी राहिली की तुम्ही पण दिवसभर उपाशी राहता.
तिरक्या नजरेने रेश्माकडे बघत त्यांनी त्यांचं बोलणं चालू ठेवलं. तुम्ही नेहाकडेच बघा, हिंमत आहे का तिच्यात वडिलांच्या विरोधात दोन शब्द तोंडातून काढायची? आज दोन महिन्यात पहिल्यांदा रेश्माची नजर तिच्या वडिलांच्यावर गेली. तिला बघून किती काळजीत, उदास आणि किती अशक्त वाटायला लागले होते. बहुतेक तिच्या वडिलांनी पण कितीतरी दिवस पोटभर अन्न खाल्ले नव्हते. असा विचार करत रेश्मा तिच्या खोलीत उठून आली. रात्रभर आईच्या बोलण्याचा विचार करत राहिली. तो विचार करून तिचं मन भावूक झालं. कुणाच्या कृत्याची शिक्षा दुसऱ्या कुणीतरी का भोगायची? आणि खास करून त्यांनी जे प्रत्येक वेळी तिच्या चांगल्याचा विचार करत असतात. आई वडिलांना नकळत तिने दुःखी केलं होतं. या विचारानेच तिला पश्चात्ताप झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून रेश्मा आवरून किचनमध्ये आईची मदत करायला आली. ती म्हणाली, आई, आज बाबांच्या आवडीचे सगळं जेवण मी बनवणार आहे. रेश्माच्या झालेला हा बदल बघून तिच्या आईचं मन भरून आलं आणि हीच ती योग्य वेळ होती तिला समजावून सांगण्याची, म्हणजे त्याचा सकारात्मक प्रभाव तिच्यावर पडेल असा विचार करत तिची आई म्हणाली, रेश्मा, आयुष्यात फक्त स्वतःच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यास महत्त्वाचा वेळ खर्च करणं योग्य नाही. आयुष्यात हे महत्त्वाचे असते जो दुसऱ्यांना खुश ठेवण्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्यांना सहारा देण्यासाठी स्वतःचे आयुष्य घालवतो. आयुष्यात अशा कितीतरी गोष्टी असतात ज्या मागे सुटलेल्या असतात, काही जाणून बुजून सोडून द्यायला लागतात, ज्या स्वतःवर ओझं बनून राहिलेल्या असतात, पुढे जाण्यासाठी त्रास देतात. अशा गोष्टी मागे सोडून जाणे आयुष्यासाठी योग्य असते आणि त्यालाच जीवन म्हणतात. त्याच जागेवर झुरत उदास होऊन बसणं आपली नकारात्मकता दाखवते. आपले ध्येय तर पुढे आहे, खूप पुढे गेल्यानंतरच ते भेटत असतं. हे तर तो व्यक्ती स्वतः ठरवू शकतो की त्याचे लक्ष काय आहे आणि त्याच्या आयुष्यात खरा उद्देश काय आहे. तू तर खूप नशीबवान आहेस की तुझे बाबा दुसऱ्या माणसांपेक्षा खूप वेगळे आहेत. तुझ्या उच्च शिक्षणाची स्वप्न बघतात, तू मोठी होण्याची, स्वतःच्या पायावर उभे राहावी याची स्वप्न बघतात. दुसऱ्या बापासारखे नाही की स्वतःच्या मुलीला ओझं समजून तिचं लग्न देव लावून देणं, मोकळे होणे, अशी भावना त्यांच्या मनात नाही. आणि या सगळ्यात तर तूच अशी थकून हार मानून बसलीस तर तुझ्या बाबांच्या बाबतीत अन्याय होणार नाही का? आईचं एक एक वाक्य रेश्माच्या मनात डोक्यात छापलं गेलं होतं. आई खरं तेच बोलत आहे की आयुष्यात मनाला दुःख देणाऱ्या आठवणी विसरून जाणेच योग्य आहे. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी अडकून राहण्यापेक्षा येणाऱ्या उज्ज्वल भवितव्याची स्वप्न बघणंच योग्य आहे. असा चांगला विचार मनात आल्यामुळे मनात बसलेली धूळ झाडून तिच्या उज्ज्वल भवितव्याचा मार्ग मोकळा झाला. आता तिची नजर तिच्या उज्ज्वल भविष्यावर स्थिर झाली.
मॅडम, आज इथेच राहायची इच्छा आहे का? प्रोफेसर राजेशच्या आवाजाने ती भूतकाळाच्या आठवणीतून जागी झाली आणि दचकून उठून उभी राहिली. प्रोफेसर राजेशला असं तिच्याकडे बघून हसताना ती लाजून गेली. कार्यक्रम संपला होता. लोक हॉलमधून बाहेर जायला लागले होते. प्रोफेसर राजेश म्हणाले, चला मी तुम्हाला रस्त्यात ड्रॉप करतो आणि तसंही आज तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायचं वचन दिलं आहे, असं म्हणत एक नजर रेश्मावर टाकली. दोघं पुढं निघालेच होते तेवढ्यात समोर तो फोटोग्राफर येऊन उभा राहिला आणि रेश्माला म्हणाला, एक्सक्यूज मी, बहुतेक तुम्ही मला ओळखलं नाही. रेश्मा त्याचं बोलणं थांबवत आत्मविश्वासाने ठामपणे म्हणाली, अहो नाही, मी तर तुम्हाला चांगलंच ओळखलं आहे. यांना भेटा, हे आहेत प्रोफेसर राजेश, माझा होणारा नवरा, असं म्हणत लाजून तिने राजेशच्या डोळ्यात बघितलं आणि त्याच्यासोबत पुढे निघून गेली. रेश्माच्या आईवडिलांनी तिची प्रत्येक पावलावर साथ दिली, तिला योग्य मार्गदर्शन केले आणि म्हणूनच आज ती एक सक्षम स्त्री बनली होती. तुम्हाला काय वाटतं, रेश्माने तिच्या आयुष्यात जो निर्णय घेतला होता तो योग्य होता का?